तुम्ही कधी असा दिवस अनुभवला आहे का, जिथे सकाळी उठल्यावर वाटतं आज काहीतरी मोठं करायचं आहे? उत्साह असतो, धडधड असते, पण दुसऱ्याच दिवशी तो उत्साह कुठंच दिसत नाही. कारण काय? नमस्कार, मी माधवी, आपल्या Inspire and Be Inspired या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कारण असतं, आपण बहुतेक वेळा मोटिवेशनच्या भरोशावर जगतो, पण मोटिवेशन तात्पुरते असते. आज आहे, उद्या नाही. पण जर तुम्हाला आयुष्यात खरोखर काही मोठं साध्य करायचं असेल तर फक्त मोटिवेशन पुरेसं नाही, तिथे शिस्त म्हणजेच डिसिप्लिन लागते. मोटिवेशन म्हणजे काय? एखादा स्फूर्तीचा क्षण, एखादं भाषण, एक यशस्वी व्यक्तीचं उदाहरण, एखादी गोष्ट जी आपल्याला हलवून टाकते आणि आपण म्हणतो आता आपणही काहीतरी मोठं करणार. पण मोटिवेशन हे साखरेसारखं असतं, चविष्ट पण लगेच संपतं. तुम्ही एकदा मोटिवेट झालात, पण जर तुमच्यात शिस्त नसेल तर ते मोटिवेशन काही उपयोगाचं राहत नाही. समजा तुम्हाला फिट व्हायचं आहे, एक दिवस प्रेरणा आली, जिमला गेलात, पण दुसऱ्या दिवशी झोपेतून उठायला कंटाळा आला. मग काय झालं? डिसिप्लिन. डिसिप्लिन म्हणजे स्व अनुशासन. ज्या दिवशी काहीच करण्याची इच्छा नसते तेव्हाही उठून काम करणे हाच खरा डिसिप्लिन. डिसिप्लिन म्हणजे स्वतःला दिलेला शब्द पाळणं, स्वतःची जबाबदारी स्वतःच घेणं. जगातल्या प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या यशामागे असलेली खरी गोष्ट म्हणजे शिस्त. मोटिवेशन हे बाहेरून येतं, ते इतरांवर अवलंबून असतं. एक यूट्यूब व्हिडिओ, एक पुस्तक ही सगळी प्रेरणास्रोत आहेत, पण जर ती सतत लागणार असतील तर तुम्ही त्यांच्या अधीन झालात. मोटिवेशन नसेल तर काहीच करायचं नाही का? मग तुम्ही तुमचं आयुष्य कोणाच्या तरी मूडवर अवलंबून ठेवताय. शिस्त मात्र आतून येते आणि एकदा शिस्त अंगवळणी पडली की तुम्हाला मोटिवेशनची गरजच राहत नाही. मोटिवेशन आणि डिसिप्लिनमध्ये एक मूलभूत फरक आहे. मोटिवेशन तुम्हाला सुरुवात करायला लावतो, पण डिसिप्लिन तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन जातो. सुरुवातीला जॉगिंग करणारे बरेच लोक नंतर फक्त काहीच लोक उरलेले असतात. शिस्त ही जन्मजात नसते, ती घडवावी लागते. काही साध्या गोष्टींपासून सुरुवात करा, जसं की नियमित वेळेवर उठायला शिका. अलार्मवर स्नूज न करता वेळेवर उठा. दैनंदिनी लिहा, दिवस कसा गेला, काय चुकलं, काय सुधारायचं आहे ते लिहा. लहान लक्ष्य ठरवा. एक मोठं टार्गेट न घेता दररोजचं एक पाऊल पुढे चला.
स्वतःला उत्तरदायी ठेवा. आपली प्रगती ट्रॅक करा. शिस्त ही सवय आहे. सुरुवातीला अवघड वाटेल, पण काही आठवड्यात ती तुमचं बळ बनते. मोटिवेशन तुम्हाला चालायला लावेल, पण डिसिप्लिन तुम्हाला मॅरेथॉन जिंकून देईल. पासून ठरवा, रोज थोडं थोडं करून स्वतःला शिस्तीच्या वाटेवर घडवायचं, मग यश लांब नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्या आयुष्यात एक पाऊल शिस्तीकडे टाकाल हीच अपेक्षा. तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जरूर शेअर करा आणि हो, अजून अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.